नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री क्षेत्र येवती लघु आळंदी येथील मठाधिपती सद्गुरू नराशाम महाराज येवतीकर यांचा 46वा जन्मदिन अभिचिंतन सोहळा भव्य उत्साहात भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. मुखेड तालुक्यातील श्री क्षेत्र येवती लघु आळंदी येथील जागृत देवस्थान सद्गुरू नराशाम महाराज मठ संस्थानचे मठाधिपती श्री सद्गुरू नराशाम महाराज यांचा 46वा जन्मदिन सोहळा उत्साहाने भव्य स्वरूपामध्ये साजरा करण्यात आला. श्री सद्गुरू नराशाम महाराज यांना शुभेच्छा देण्यासाठी व सद्गुरूचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक भाविकांनी एकच गर्दी केली होती. मुखेड तालुक्यातील क्षेत्र येवती श्री सद्गुरू नराशाम महाराज जागृत मठ संस्थान आहे. या संस्थानाचे मठाधिपती सद्गुरू नराशाम महाराज यांचा 46वा जन्मदिन अभिचिंतन सोहळा सद्गुरू सेवा समितीतर्फे नुकताच स्वागत लॉन्स, एअरपोर्ट रोड, नांदेड येथे उत्साहात साजरा करण्यात आला.
जय श्री राम.
यावेळी सद्गुरू नराशाम महाराज यांची औक्षवंत पाद्यपूजा, पुष्परचना, फळतुला करण्यात आली आहे. यावेळी 31 सुवासिनी स्त्रियांनी सद्गुरू नराशाम महाराज यांना औक्षवंत करून शुभेच्छा दिल्या आहेत. सद्गुरू सेवा समितीच्या वतीने यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सद्गुरू नराशाम महाराज यांना शुभेच्छा देण्यासाठी व सद्गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी विविध पदाधिकाऱ्यांनी व भाविक भक्तांनी आणि शिष्यमंडळांनी एकच गर्दी केलेली होती. यावेळी भागवताचार्य श्री सुनील महाराज आष्टीकर, नायगावचे आमदार श्री राजेश पवार, पोलीस महानिरीक्षक नांदेड IG Shri Shahaji Umap साहेब, सौभाग्य पूनमताई पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड, श्री प्रवीण पाटील चिखलीकर, माजी जिल्हा परिषद सभापती नांदेड, उत्तरचे आमदार श्री बालाजीराव कल्याणकर यांची सभापती सौभाग्य संध्याताई कल्याणकर, शिवालय उद्योग समूहाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पाटील बेंबडेकर, डॉक्टर शिरडकर साहेब, डॉक्टर तुंगणवर साहेब, डॉक्टर मलबा पाटील, डॉक्टर ढगे साहेब, डॉक्टर काबरा साहेब, डॉक्टर डुबे साहेब, हेमंत बेंडे सर, भार्गव राजे सर, विशाल चौधरी सर, बांधकाम व्यावसायिक कमलेश बच्चेवार, पत्रकार महेश राजे आदी उपस्थित होते.
जय श्री राम. जय श्री राम.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळू महाराज जोशी युवतीकर, राजू पाटील मोकाजरीकर, व्यंकट पद्मवार नांदेड, संतोष महेंद्रकर मुखेड, पांडुरंग पाटील टाकळीकर नांदेड, महेश धुमशेटवार नांदेड, दत्तात्रय पाटील टाकळीकर नांदेड, नंदकुमार दाचावार सकनूर, संतोष मेडेवार मुखेड, चंद्रकांत काचावार टेंभुर्णीकर, राजकुमार कोटगिरे नांदेड, संतोष भाई प्रमोद काचावार मुखेड, पत्रकार कैलास टेंभुर्णीकर नरशी, श्रीनिवास गुंडाळे औरंगाबाद, संदीप उत्तरवार नांदेड इत्यादी सद्भक्त गुरु शिष्य सद्गुरू सेवा समितीमधील भक्तजनांनी विशेष सहकार्य केले.
जय श्री राम.
येणाऱ्या भाविकांच्या व्यवस्थेसाठी अवधूत बेंडे, अभिषेक राजे, अनिरुद्ध राजे, वेदांत चौधरी आदीसह अनेकांनी पुढाकार घेतलेला होता. असे प्रसिद्धी प्रमुख सद्गुरू सेवा समितीच्या वतीने देण्यात आलेले आहे. तरी सर्व सद्भक्तांना नम्र विनंती, हा आपला सद्गुरूंचा प्रगट दिन, जन्मदिन उत्साहात आपण साजरा केला, पण हा शिष्यगणापर्यंत आपला मॅसेज जावा म्हणून आपण धार्मिक कार्यक्रमाची आपणास नेहमी माहिती मिळावी म्हणून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कार्याची माहिती, सद्गुरूची झालेली प्रगट दिनाचा उत्साह सर्व शिष्यगणांना मिळावे म्हणून जास्तीत जास्त शेअर करावे आणि सहकार्य करावे ही नम्र विनंती.
जय श्री राम.